SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.
नमस्कार, मी मदन. SANVAD LIVE TV बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. टाकूयात एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. कोट्यवधी रुपये खर्च करून उभारलेल्या नवीन प्रशासकीय इमारतीत नागरी सुविधा नसल्याने सर्वसामान्य हैराण, कर्मचारी परेशान. पत्रकार हल्लाविरोधी नव्या कायद्यात 3 वर्ष शिक्षा आणि 50,000 रुपये दंडाची तरतूद. तालुक्यातील पत्रकारांनी केले निर्णयाचे स्वागत. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. बीओटी तत्वावर शिरूर शहरात उभारण्यात आलेल्या नवीन प्रशासकीय इमारतीमुळे सर्वसामान्य नागरिकांची सोय झाली. तालुक्यातील अनेक महत्त्वाचे कार्यालय एकाच छताखाली आली, त्यामुळे नागरिकांची कामे एकाच ठिकाणी होऊ लागल्याने समाधानही व्यक्त केले गेले. कोट्यवधी रुपये खर्च करून ही इमारत उभारण्यात आली खरी, मात्र या इमारतींमध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. तसेच कॅन्टीनसाठी जागा उपलब्ध असूनही अद्यापही कॅन्टीन सुविधा सुरू झालेली नाही. स्वच्छतेच्या बाबतीतही दक्षता दिसून येत नाही, त्यामुळे नागरिकांमधूनही संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत.
काय ती पाण्याची अवस्था नाही, लोकांची दुरावस्था होती, पाणी पिण्यासाठी बी नाही आणि संडास बाथरूममध्ये सगळी घाण आहे. तिथे लोकांना लघवीला गेलं तरी वकायला येते, तरी पाण्याची शासनाने तिथं सुविधा करावी. इथे बी लोकांना पाणी पिण्याचे उन्हाळा दिवस हे कडक आहे, तिथे बी पाणी पिण्यासाठी काहीतरी उपलब्ध करून दिलं पाहिजे. शेतकरी लांबून येतात उन्हाळ्यात आणि त्यांना तिथं पाणी पिण्याची अजिबातच व्यवस्था नाही.
6 कोटी 9 लाख रुपये खर्च करून बीओटी तत्वावर नवीन प्रशासकीय इमारतीचं काम पूर्ण करण्यात आलं. तत्कालीन आमदार ॲडव्होकेट अशोक पवार यांनी इमारतीचं इलेव्हेशन चांगलं व्हावं, बांधकामाचा दर्जा सर्वोच्च असावा, सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध व्हाव्यात हा आग्रह धरून ही प्रशासकीय इमारत स्वतःच्या कार्यकालात पूर्ण होण्यासाठी अतोनात प्रयत्न केले. ती प्रत्यक्षात पूर्ण झालीही. 23 ऑगस्ट 2014 ला तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते या प्रशासकीय इमारतीचा शुभारंभ झाला. परंतु दुर्दैवाने काही महिन्यातच अशोक पवार यांना आमदारकीपासून पायउतार व्हावे लागले आणि या प्रशासकीय इमारतीलाही समस्यांचे ग्रहण सुरू झाले. ही वस्तुस्थिती आहे. आज 2.5 वर्ष पूर्ण होऊनही सर्व कार्यालय सुरळीत सुरू आहेत, मात्र कोणत्याच नागरी सुविधा इथे उपलब्ध नाहीत, हेच या इमारतीचे मोठे दुर्दैव आहे.
आम्ही इथं रोज कचेरीत कामाला येत असतो. आमची काही शासकीय कामं असतात, पण इथं आल्यावर आमची एवढी गैरसोय होती. इथं पाण्याची एकदम ठिसाळ व्यवस्था आहे. इथं पाणी प्यायची अजिबात सोय नाही आहे. बाहेरून आम्हाला बिसलेऱ्या बाटल्या घेऊन विकत पैसे खर्च करून इथं आपली तहान भागवावी लागते. आणि दुपारी शासकीय कामात आल्यावर पूर्ण दिवस जातो आणि दुपारचं काही भूक वगैरे लागली तर जेवायची इथं काही सोय नाही आहे आणि जेव्हा कॅन्टीन नाही आहे, त्याच्यामुळं आम्हाला आमचा वेळ जातो, बाहेर जायला लागतं, त्यामुळं भरपूर आमची गैरसोय होती आहे.
इथे येणाऱ्या नागरिकांना पिण्याच्या पाण्याची सुविधा नाही, खुद्द कर्मचाऱ्यांनाही विकतचे पाणी घ्यावे लागते, ही वस्तुस्थिती आहे. स्वच्छतागृहे आहेत, शौचालय आहेत, पण यांची अवस्था म्हणाल तर अत्यंत वाईट. त्यामुळे नागरिकांना सुविधा असूनही वापरता येत नाही, हेच इथलं वास्तव आहे. हजारो लोक दिवसाकाठी या ठिकाणी कामासाठी येतात. काही कार्यालयांमध्ये तर दिवस दिवस थांबून आपले काम करून घ्यावे लागते, पण या सगळ्या गोंधळात पोटाला चार घासही नशिबी येत नाहीत, कारण कॅन्टीन असूनही येथे अद्यापही ते सुरू झालेलं नाही. त्यामुळे महत्त्वाच्या कामांमुळे चार घास पोटात टाकण्यासाठी बाहेरही पडता येत नाही, हीच सर्वसामान्यांची व्यथा आहे. म्हणूनच इथलं कॅन्टीन कधी सुरू होणार असा टाहो सर्वसामान्य नागरिक फोडत आहेत, तर कर्मचारीही कधी कॅन्टीनची सुविधा मिळणार याकडे आस लावून बसले आहेत. लिफ्टची जागा आहे, परंतु अद्यापही लिफ्ट बसवली गेलेली नाही. त्यामुळे अपंग व्यक्तींनाही या इमारतीच्या पायऱ्या चढताना मोठी कसरत करावी लागत आहे.
सर, इथं काय आहे, पहिल्यांदा मूळ म्हणजे इथं जर आलं तर वरती यायचं, लांबून जर आलं तर इथं पहिल्यांदा पाणी पण नाही आहे. चढताना येताना जिन्यात तिथं अपंगांना जर चढायला उतरायला तर काय काय ठिकाणी ते चढायसाठी जे धरायचं असतं वॉकर अपंगासाठी मदतीसाठी ते पण नाही आहे. पाण्याचा पण प्रॉब्लेम येतो आहे पुन्हा. आणि जे सेतूमध्ये जे फॉर्मॅट पाहिजे ते सुद्धा इथं उपस्थित नसते. त्यासाठी चार चार चकरा खाली घालायला लावतात की बाबा खाली उपलब्ध आहे तिथून घेऊन या. जिथं गरज नाही तिथं पैसे जास्त वेस्ट घालायला लावतात मोकार. आणि म्हणजे ज्या गरजे वस्तू आहे इथं त्या पाहिजे त्या मिळतच नाही. ज्या सुविधा पाहिजे नागरिकांसाठी त्या नाही. एकतर लिफ्टचं तर नाहीच नाहीच, पण चढण्यास उतरण्यात तिथं पण भरपूर प्रॉब्लेम येत राहतात. जिन्याची सोय अशी आहे की जर एखादं जर आलं आमच्यासारखा अपंग गेला तर ते खाली पडत असं तिथं धरायला सुद्धा काही काही ठिकाणी नाही.
एवढा मोठा खर्च केला, कोट्यावधी रुपये इमारत उभारणीसाठी लावले गेले, पण इथे आता सुविधाच नसल्याने नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय, ही वस्तुस्थिती आहे. सुविधा पुरवणे हे सार्वजनिक बांधकाम विभागाचे काम आहे. स्वच्छतेची देखभाल करणे ही त्या विभागाची जबाबदारी आहे. आम्ही पाठपुरावा करूनही सार्वजनिक विभाग आम्हाला दाद देत नाही, अशी खंत खुद्द तहसीलदार राजेंद्र पोळ व्यक्त करतात.
PWDकडून फिल्टर बसवण्यासाठी PWDला 6 वॉटर फिल्टरची मंजुरी मिळालेली आहे. PWDने ती इथं 2-3 वेळा पाहणी केली, परंतु त्यांनी अद्याप बसवलेली नाहीत. काय अडचण असेल तर आपण PWDशी बोलून घ्यावं. मी त्यांना विनंती केली होती की लवकरात लवकर बसवून घ्यावं.
आता आपण उभे आहोत शिरूर शहरातील नवीन प्रशासकीय इमारतीसमोर. ही इमारत झाल्यानंतर नागरिकांना जे चार ठिकाणची कामं होती ती आज एका ठिकाणी होऊ लागले, त्यामुळे नागरिकांमध्ये एक समाधान व्यक्त झालं. तसं पाहता या बिल्डिंगमध्ये जे पाण्याचा प्रश्न आहे किंवा स्वच्छतेचा प्रश्न आहे किंवा या बिल्डिंगमध्ये एक अद्ययावत कॅन्टीन नाही, त्यामुळे येथील कर्मचाऱ्यांना आणि नागरिकांना जेवणासाठी, नाश्त्यासाठी किंवा पाणी पिण्यासाठी बाहेर जावं लागतं. येथे जे नागरिक येतात त्यांना कार्यालयात जाण्यापूर्वीच या पायऱ्या चढतानाच एक बाहेर जी बाजारामध्ये मिळणारी 10 ते 15 रुपयाची पाणी बॉटल येथे 20 ते 25 रुपयाला घ्यावं लागते. परिणामी येथे पाण्यासाठी व्यवस्थित कूलर बसवण्यात यावे आणि इथली जी कॅन्टीन आहे ती अजून सुरू झाली नाही, ती कॅन्टीन लवकरात लवकर सुरू करावी अशी मागणी येथील कर्मचाऱ्यांसोबत नागरिकही मोठ्या प्रमाणात करीत आहेत. कॅमेरामन सागर ब्राह्मणेसोबत सुरेश कर्डिले, संवाद लाईव्ह टीव्ही, शिरूर.
गेल्या अनेक वर्षांपासून पत्रकार हल्लाविरोधी कायद्याची मागणी राज्यभरातील पत्रकारांकडून होत होती. अखेर देवेंद्र फडणवीस सरकारने विना चर्चा हा कायदा संमत करून पत्रकारांसाठी सक्षम संरक्षण कवच निर्माण केले आहे. याचे संपूर्ण राज्यभरातून कौतुक होत असतानाच आता शिरूर तालुक्यातील पत्रकारांनीही एकमेकांना पेढे भरवून या कायद्याचे स्वागत केले. यापुढे पत्रकारांवर हल्ला करणाऱ्यांना 3 वर्षाची शिक्षा तसेच 50,000 रुपये दंड अशी शिक्षेची तरतूद नव्या कायद्यात करण्यात आलेली आहे. यामध्ये इलेक्ट्रॉनिक माध्यमांचे पत्रकार, कॅमेरामन तसेच इतर सर्व स्टाफ तसेच प्रिंट माध्यमांचेही पत्रकार, प्रूफ रीडर, संपादक, प्रिंटिंग विभागातील कर्मचारी यांनाही या कायद्याने संरक्षण देण्यात आले आहे. या कायद्यामुळे ग्रामीण भागात विनामोबदला काम करणाऱ्या पत्रकारांनाही आता वस्तुस्थिती मांडण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पत्रकारितेला आता कायद्याने संरक्षण मिळाल्याने पत्रकारितेची प्रगल्भता आणि निर्भीडता अधिक दृढ होईल असा विश्वास या क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्त करीत आहेत. तसेच अशा स्वरूपाचा कायदा करणारे महाराष्ट्र हे देशातील एकमेव राज्य ठरले आहे.
ठिकाणी अतिशय आनंद होतोय की गेली 12 वर्षे ज्या गोष्टीसाठी आपण पाठपुरावा करत होतो आणि विविध आंदोलनाद्वारे आपण पत्रकार हल्ला विरोधी कायदा समिती जी आपण सातत्याने पाठपुरावा करत होतो, नागपूरपासून तर मुंबईपर्यंत प्रत्येक अधिवेशनाच्या वेळेस marathi पत्रकार परिषदेचे अध्यक्ष SM Deshmukh sir असतील आणि marathi पत्रकार परिषदेचे सर्वच पदाधिकारी असतील, त्यांनी सातत्याने पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीच्या माध्यमातून पत्रकार संरक्षण कायदा व्हावा सातत्याने प्रयत्न केले आणि वेळोवेळी सातत्याने येणाऱ्या सरकारने त्या त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांनी जरी हुलकावणी दिली असली तरी या अधिवेशनात अतिशय चांगल्या प्रकारे पाठपुरावा केल्यामुळं गेले सातत्याने 3 दिवस अधिवेशनाच्या काळात ठाण मांडून मुंबईत बसून SM sir असतील आणि किरण नाईक असतील आणि त्यांचे सर्व पदाधिकारी असतील marathi पत्रकार परिषदेत, त्यांनी सातत्याने पाठपुरावा केल्यामुळे हा कायदा संमत झाला आणि राज्यातल्या प्रत्येक पत्रकाराला आज पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीच्या माध्यमातून आज पत्रकार संरक्षण कायद्याचं संरक्षण मिळालेलं आहे आणि तो आज निर्भीडपणे काम करू शकतोय. तसं पाहिलं तर हा कायदा होईल असं सुरुवातीला अजिबात वाटत नव्हतं, मात्र आपल्या सर्व मार्गदर्शकांनी असेल आणि SM देशमुखांच्या सर्व सहकार्यांनी असेल, जो चिकाटीने लढा दिला त्या लढ्याला यश आलं आणि अखेर सरकारला हा कायदा करावा लागला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विना चर्चा न होता, म्हणजे चर्चा न होता हा कायदा संमत झाला, ह्याचा सगळ्यांना मनस्वी अतिशय आनंद होतोय. ह्या कायद्याची पार्श्वभूमी जर सांगायचं झालं तर आज 12 वर्षापूर्वी जो कायद्याचा मसुदा तयार केला होता तो कायद्याचा मसुदा हळूहळू सातत्याने ज्या ज्या गोष्टी पत्रकार हिताच्या होत्या त्या त्या गोष्टी त्या मसुद्यात आपण ॲड केल्या आणि पत्रकारांच्या हल्ल्याच्या संदर्भात ज्या सातत्याने गोष्टी आवश्यक होत्या त्या कायद्याचं कवच मिळाल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी या मसुद्यामध्ये ॲड करता आल्या आणि प्रत्यक्षात हा कायदा अस्तित्वात आला.
पत्रकार संरक्षण कायदा विधानसभा व विधान परिषद या दोन्ही सभागृहात एकाच दिवशी विनाचर्चेने संमत झाला. त्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सर आणि त्यांचे सर्व विधिमंडळ व पत्रकार हल्लाविरोधी कृती समितीचे निमंत्रक SM Deshmukh sir, Kiran Naik sir, Sharad Pawale sir या सर्वांचं मी शिरूर तालुका marathi पत्रकार संघाच्या वतीने प्रथमतः हार्दिक अभिनंदन करतो. आणि यापुढील काळात पत्रकारांना एक चांगल्या प्रकारे संरक्षण मिळाल्यामुळे त्यांची पत्रकारिता अधिक निर्भीडपणे या ठिकाणी मांडता येऊ शकते. त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन.
पत्रकार हल्ला विरोधी कायदा नुकताच संमत झाला आणि खरोखरच हा फार गरजेचा होता. गेल्या 12 वर्षापासून संपूर्ण राज्यातील पत्रकार त्यासाठी धडपडत होते. खरोखरच अगदी रात्रीचा दिवस करून हा पत्रकार बातम्या तयार करत असतो आणि हा तयार करत असताना त्यांच्यावरती अनेक असे कटुप्रसंग त्या ठिकाणी येतात, त्यावेळेस त्या ठिकाणी त्यांना सामोरं जावं लागतं आणि खरोखरच हा जो कायदा सरकारने पास केलेला आहे तो निश्चितच कौतुकास्पद आहे. आम्हा सर्व पत्रकारांना खरोखरच याबाबत फार आनंद होत आहे.
एकजुटीचा विजय असो, पत्रकार एकजुटीचा विजय असो, पत्रकार एकजुट.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलं. नवीन घडामोडी पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि परिसरातील बातम्या जाणून घ्या. आम्ही दाखवलेल्या बातम्या आवडल्या तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.